बसमधून प्रवास करताना प्रतिभाला एका तरुणाने धक्का मारला. कदाचित तो चुकूनही लागला असेल, पण प्रतिभाला तेव्हा असं वाटलं नाही म्हणून ती त्याला म्हणाली, "काय रे, आंधळा आहेस का? की मुलगी पाहून जाणूनबुजून धक्का मारतोस? " प्रतिभाची ही वाक्यं त्याने ऐकली नसतील हे तर शक्यच नव्हतं. पण तरीही ऐकून न ऐकल्यासारखं करत तो पुढे निघून गेला. बसमधून उतरण्यापूर्वी त्याने एकदा मागे वळून प्रतिभाकडे पाहिले. बसमधून खाली उतरल्यावरही तो तिच्याकडे एकटक पाहत होता. तेव्हा प्रतिभा स्वतःशीच किंचित घाबरली, कारण तिच्या बोलण्यावर त्याने काही प्रतिक्रिया दिली नव्हती. त्या तारुण्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या. केसही बरेच लांब होते आणि त्याचे कपडेही इस्त्री केलेले नव्हते. पायात चप्पलही साधीच होती. हातात प्लास्टिकच्या पिशवीत जेवणाचा डबा होता. चेहरा साधारण गोरा पण काळवंडलेला होता. त्यावरून तो सुशिक्षित नसणार याची प्रतिभाला खात्री वाटत होती. तो टपोरी आहे आणि त्याने जाणूनबुजून आपल्याला धक्का मारला असा प्रतिभानं पक्का समज करून घेतला होता. तरीही का कोण जाणे त्याचा अबोलपणा सारखा खटकत होता. दुसऱ्या दिवशी तो पुन्हा तिला तिच्याच बसमध्ये दिसला. आता तो तिच्यापासून चार हात लांब उभा राहून तिच्याकडे एकटक पाहत होता. पण त्याच्या डोळ्यात कोणतेच भाव दिसत नव्हते. ह्यावेळी मात्र बसमधून उतरण्याकरिता तो प्रतिभाच्या जवळ आला तेव्हा हळूच म्हणाला, "साईड प्लीज. " प्रतिभानं त्याला साईड दिली पण कुठेतरी स्वतःवरच रागावली. काल आपण विनाकारण तर त्याच्यावर रागावलो नाही ना, असा विचार न राहून सारखा तिच्या मनात येत होता. त्या दिवशी कॉलेजात शिकण्यात तिचं धड लक्ष नव्हतं. त्याबद्दल तिच्या मैत्रिणीनं तिला विचारलं असता तिनं झालेला सर्व प्रकार तिला सांगितला असता ती तिला म्हणाली, "मला वाटलं तुला वाटतं तसं तो टपोरी नसावा. तुला तर त्याचा धक्का चुकून लागला असेल. पण कोणाला उलट बोलणं अथवा भांडण करणं हा त्याचा स्वभावच नसेल म्हणून तो तुला काही बोलला नसेल. तो तुला साईड प्लीज म्हणाला याचा अर्थ साईड प्लीजचा अर्थ समजण्याइतका इतपत त्याचे शिक्षण नक्कीच झालं असणार. म्हणजे तो अशिक्षित नसणार. आता राहिला प्रश्न त्याच्या पोशाखाचा तर त्याला त्याची आर्थिक परिस्थिती जबाबदार असणार. तो पुन्हा जर कधी तुला भेटला तर त्याला झाल्या प्रकाराबद्दल सॉरी बोलून टाक म्हणजे तुला थोडं मानसिक समाधान मिळेल. त्यानंतर जवळजवळ आठवडाभरानंतर प्रतिभा बसमध्ये खिडकीजवळ बसली असताना तिच्या शेजारी तरुणी उठली तेव्हा तो तरुण तिथेच उभा असतानाही तिच्या शेजारी बसणं टाळत होता.
ते पाहिल्यावर प्रतिभा स्वतःहून त्याला म्हणाली, उभा का? बस ना. तो सुरक्षित अंतर ठेवून तिच्या शेजारी बसताच प्रतिभा त्याला म्हणाली, सॉरी हं, त्या दिवशी मी तुम्हाला इतकं नव्हतं बोलायला हवं होतं. त्यावर तो लगेच म्हणाला, तू सॉरी कशाला म्हणतेस? तुझ्या जागी दुसरी कोणीही तरुणी असती तरी तिनंही हेच केलं असतं. खरं म्हणजे चूक माझीच होती. मीच माझ्याच विचारात गुंग होतो आणि अचानक माझा बसस्टॉप जवळ आल्याचं लक्षात येताच घाईगडबडीत उतरण्याच्या नादात तुला माझा धक्का लागला. इतकंच. त्याचं बोलणं पूर्ण न होतोच प्रतिभानं त्याला प्रश्न केला, तू कामाला कोठे आहेस आणि तेथे काय काम करतोस? त्यावर उत्तरादाखल तो म्हणाला, मी एका कारखान्यात कामाला आहे. तिथे हेल्परचं काम करतो. आणि तो पुढे बोलणार होता पण थांबला. तिला वाटत होतं तोही तिला काहीतरी विचारेल पण तसं काही झालं नाही. त्याला तिला थोडं न म्हणायला राग आलाच. माझ्यासारखी इतकी सुंदर तरुणी ह्याच्यासारख्या लंगूरच्या शेजारी बसून बसहून बोलायला उत्सुक असतानाही हा बोलायला तयार नाही म्हणजे काय? त्यानंतर प्रतिभानं कोणा तिच्याहून सुंदर तरुणीला त्याच्या शेजारी बसलेलं पाहिलं की तिच्या चेहऱ्यावरचे रंग बदलायचे. काही तरुणी तर स्वतःहून त्याच्याबरोबर बोलायला सुरुवात करीत. पण त्यांनाही तो फक्त विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देत असे. उदाहरणार्थ कसा आहेस? मजेत आहे. त्याचं उत्तर ठरलेलं. त्याच्याबद्दल सतत विचार करून करून प्रतिभाच्या मनात त्याच्याबद्दल कुठेतरी ओलावा निर्माण झाला होता. त्याच्याबद्दल थोडं अधिक जाणून घ्यायला हवं असं प्रतिभाला मनातून वाटू लागलं. एक दिवस प्रतिभाने बसमध्ये तिच्या एका कॉलेज मैत्रिणीला त्याच्याबरोबर थोड्या अधिकच गप्पा मारताना पाहिलं आणि तिला एक आशेचा किरण दिसला. तिनं कॉलेजात जाताच त्या मैत्रिणीला एकटी गाठून तिच्या जवळ जाण्याची चौकशी केली असता ती तिला म्हणाली, कदाचित तुला वाटत असेल की तो सामान्य तरुण असावा पण तसं नाही. त्याच्या साध्याभोळ्या चेहऱ्यावर जाऊ नकोस. या चेहऱ्यामागे दडलंय प्रचंड ज्ञान, आवश्यक आणि इच्छाशक्ती. त्याच्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. दहावीपर्यंत शिक्षण त्याने छोटीमोठी कामे करून पूर्ण केलं. तरीही त्याला सत्तर टक्के गुण मिळाले. इतके गुण मिळूनही त्याने रात्र महाविद्यालयात प्रवेश घेतला आणि एका कारखान्यात काम करून त्यानं आपलं बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. आता त्याने ध्यास घेतला आहे तो त्याला जे जे काही मिळालं नाही ते ते आपल्या लहान भावंडांना देण्याचा. कोणाच्याही मोहात पडायला त्याला वेळ नाही. आपल्या ध्येयापासून तो क्षणभरही विचलित होत नाही. त्याच्या मनाविरुद्ध त्याच्याकडून कोणीच काही करून घेऊ शकत नाही. सामान्य तरुणांना असतात तसे त्याला कदाचित छंद नाहीत. त्याला सुट्टीच्या दिवशी चित्रे काढायला आणि पुस्तके वाचायला आवडतात. कामावरून आल्यावर तो लहान मुलांच्या शिकवण्या घेतो. त्यातून जर वेळ मिळाला तर मित्रांबरोबर गप्पा मारतो. पण त्याच्या गप्पांचा विषय आत्महत्या हा असतो. कोणतंही व्यसन त्याच्या जवळपास फिरकू शकत नाही.
मी मी म्हणणारे त्याच्यासमोर कचरतात. कारण त्याचे विचार अत्यंत स्पष्ट आहेत. त्याचं बोलणं खोडून काढणं आतापर्यंत कोणालाही शक्य झालं नाही. पैसा ही त्याच्यासाठी अत्यंत आवश्यक गोष्ट असतानाही ती मिळवण्यासाठी आपल्या ज्ञानाचा दुरुपयोग करण्याचा अथवा कोणताही अनैतिक मार्ग अवलंबण्याचा विचार त्याच्या मनाला स्पर्शही करत नाही. इतकं खडतर जीवन वाट्याला येऊनही तो छान छान कविता लिहितो, ज्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रात, मासिकात आणि दिवाळी अंकात प्रकाशित होत असतात. हे सारं ऐकल्यावर प्रतिभानं तिला प्रश्न केला, हे सारं तुला कसं काय माहीत? त्यावर ती म्हणाली, मला माहीत नसणार तर कोणाला माहीत असणार? मी माझ्या लहानपणापासून त्याला पाहतेय. आम्ही दोघं एका ताटात जेवलोय, एकत्र खेळलोय, हसलोय आणि रडलोयही. सारे सण आम्ही एकत्र साजरे केलेत. या जगात फक्त एकच व्यक्ती आहे जिच्यासाठी तो आपल्या विचारांशीही तडजोड करू शकतो. ती व्यक्ती मी आहे. त्याची लाडकी एकुलती एक बहीण कविता जाधव. तुला त्याचं नाव माहीत नसेल म्हणून सांगते, त्याचं नाव आहे विजय जाधव. विजय जाधव हे नाव ऐकताच प्रतिभाच्या डोळ्यांसमोर काजवे चमकले. कारण प्रतिभानं आतापर्यंत त्याच्या सात आठ कविता वाचल्या होत्या आणि त्या तिला खूपच आवडल्या होत्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या कविता लिहिणारा कवी इतका तरुण असेल असा विचार तिने स्वप्नातही केला नव्हता. आपल्या सौंदर्याच्या अभिमानासमोर ती ज्याला तुच्छ समजत होती तो खूपच मोठा होता. इतका मोठा की त्याच्यासमोर आपली बोलण्याचीही योग्यता नाही हे तिच्या लक्षात आलं होतं. तेव्हापासून प्रतिभा आणि कविता यांच्या मैत्रीचं रूपांतर घट्ट मैत्रीत झालं. त्यानंतर जेव्हा कधी प्रतिभा विजयला पाहायची तेव्हा त्याच्याकडे कुतूहलाने पाहत असायची. कळत नकळत ती त्याच्या प्रेमातही पडली होती. पण आपलं प्रेम त्याच्यासमोर व्यक्त करण्याची हिंमत तिला कधीच झाली नाही. विजयनेही तिच्याबद्दल तसा विचार केलाही असता तरी याचे पाय त्याच्या कर्तृत्वाच्या बेड्यांनी जखडलेले होते. त्यानंतर काही कारणाने प्रतिभा आणि विजयची मधल्या चार पाच वर्षात फारशी भेट होऊ शकली नाही. चार पाच वर्षांनी विजय प्रतिभाला पुन्हा भेटला तेव्हा तो पूर्वीचा विजय राहिला नव्हता. त्याचा चेहरा एकदम चकाचक झाला होता. डोळ्यांवर महागडा चष्मा होता, पायात बूट, अंगावर महागडा पोशाख आणि हातात देखणा मोबाईल. सारा थाट एखाद्या राजकुमारासारखा. गरिबीची लवलेश शोधूनही त्याच्या चेहऱ्यावर सापडत नव्हता.
त्याच्या बोलण्यात अहंकार डोकावत होता. त्यांच्या भोवताली बराच गोतावळा तयार झाला होता. त्याला कसलीच फिकीर नव्हती. सारं जग जिंकल्याचा आविर्भाव त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. प्रसंग होता त्याच्या लाडक्या बहिणीच्या लग्नाचा. ह्यावेळी तो पूर्वीसारखं प्रतिभाकडे पाहून हसणं तर सोडाच, तिच्याकडे नजर टाकायलाही त्याच्याकडे फुरसत नव्हती. प्रतिभासारख्या कित्येक जणी त्याच्याबरोबर बोलायला उत्सुक होत्या. पण त्याच्याकडे अजिबात वेळ नव्हता. तो पक्का व्यावसायिक झाला होता. त्याचा सर्वांजवळ चर्चेचा विषय पैसा हाच होता. कोणत्याही अनैतिक मार्गाने पैसा मिळवणं त्याला मान्य नसलं तरी तो मिळवण्यासाठी तो उत्साही दिसत होता. त्याचा प्रत्येक मिनिट त्याला महत्त्वाचा वाटत होता. कारण आता त्याच्या प्रत्येक मिनिटाची किंमत ठरली होती. ज्ञान फुकट वाटणं त्यानं आता सोडून दिलं होतं. त्याचं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक ज्ञान त्यानं स्वतःपुरतं मर्यादित केलं होतं. त्याच्या चेहऱ्यावरही एक वेगळाच तेज झळकू लागलं होतं. पण का कोण जाणे, त्याच्या ह्या आताच्या राजकुमाराच्या रूपापेक्षाही प्रतिभाला त्याचं ते दाढी-मिशा लपलेलं एखाद्या निस्वार्थी साधूचं रूप अधिक भावलं होतं. तसं त्याला ती स्पष्टपणे सांगूही शकत नव्हती, इतकी ती त्याच्यासमोर हतबल झाली होती. कविताला भेटून तिचा निरोप घेत ती जातच होती तोच तिला कोणीतरी जोरात धक्का मारला. ते धक्का मारणाऱ्याला शिव्या घालणार तोच तिच्या लक्षात आलं, तिला धक्का मारणारा दुसरा तिसरा कोणी नसून विजयच होता. विजय तिच्याकडे पाहत गोड हसत होता आणि ती त्याच्याकडे एकटक पाहत होती. ती भानावर येताच विजय तिला हात जोडत म्हणाला, सॉरी सॉरी, मला तुझ्याकडे लक्ष द्यायला वेळच मिळाला नाही. आणि हे काय? तुझ्या होणाऱ्या नणंदेचं लग्न अर्धवट सोडून तू कुठे निघालीस? माझं माझा खरंच इतका राग आलाय का? त्यावर प्रतिभा त्याला म्हणाली, इतक्या साध्या गोष्टीचा राग यायला मी आता कोणा सामान्य माणसाची होणारी बायको नाही आहे. आई बाबा घरी गेलेत आणि घराची चावी माझ्याकडे आहे. ती लगेच देऊन मी परत येते. तेच सांगायला कविताजवळ गेले होते. चावी देऊन मी परत आले की आपण बोलूच. कारण मधल्या काळात तुझ्या जीवनात बरंच काही बदललंय. ते कसं आणि का हे जाणून घ्यायला मला आवडेल. कारण आपला प्रेमविवाह नाही, ठरवून केलेला विवाह होणार आहे म्हणून. आपल्या पहिल्या भेटीची सुरुवात एका धक्क्यानेच झाली होती. तेव्हापासून आतापर्यंत तू मला एकामागून एक धक्केच देतो आहेस. फक्त त्या धक्क्याचं स्वरूप आणि अर्थ बदलला आहे इतकंच. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.